महोदय, आणि म्हणून या प्रकरणात बोलवता धनी कोण आहे, कोणाच्या घरी बैठका झाल्या? अध्यक्ष महोदय, प्रकाश सोळंके, जयदत्त क्षीरसागर, राजेंद्र मस्के यांची घरं जाळली, त्यांना कोणी सांगितलं? अध्यक्ष महोदय, काही चौकशी नको अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून आम्ही SIT चौकशी मागतोय अध्यक्ष महोदय, आणि म्हणून SIT चौकशी करा अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, बरोबर आहे. बसा बसा, आता रुलिंग देऊ दे, बस झालं आता. आता बसा, रुलिंग देऊ दे. नाही नाही, आता बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या ताई, बसून घ्या आपण. चला बसा. हे बघा, हे बघा, नाही नाही नाही, थांबा, नाही नाही, असं नाही चालणार, असं नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार. अरे काय,
अध्यक्ष महाराज, आशिष शेलार साहेबांनी जो मुद्दा मांडला, माझा त्याला जोडून एक मुद्दा आहे. या सभागृहाचे ते कोण सदस्य आहेत जे या कारस्थानामध्ये होते? अध्यक्ष महाराज, याचा खुलासा झाला पाहिजे, याचा खुलासा झाला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, बसून घ्या.
या कुणाच्या कारखान्यावरती मीटिंग झाल्या, कुणाच्या कारखान्यावरती मीटिंग झाल्या, या सभागृहाचे कोण सदस्य आहेत त्यांना अटक करा अध्यक्ष महाराज. या सभागृहाच्या त्या सदस्यांना अटक करा.
सन्मान्य सदस्य आशिष शेलार यांनी जो आज अत्यंत महत्वाचा मुद्दा, अत्यंत संवेदनशील मुद्दा या सभागृहात मांडला आहे, त्याची सभागृहाने नोंद घेतलेली आहे. यावरती सन्मान्य विरोधी पक्षनेते आणि सन्मान्य बाळासाहेब थोरातांनी आपलं पण मत व्यक्त केलं आहे. यातून एक स्पष्ट होतं की अशा प्रकारच्या हिंसक वक्तव्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही. आणि हिंसा, बसून घ्या आता, बसून घ्या, असं काय करताय, बसून घ्या. हिंसा अथवा हिंसक वक्तव्याला लोकशाहीत कुठेही स्थान नाही. ज्याचा लोकशाहीवरती विश्वास आहे तो हिंसा अथवा हिंसक वक्तव्याचा कधीही वापर करणार नाही. असं असल्यामुळे संसदीय लोकशाहीला जपणं हे या सभागृहाची जबाबदारी आहे आणि त्या संदर्भात योग्य उपाययोजना करणं ही शासनाची जबाबदारी आहे. ही अत्यंत गंभीर घटना आहे. या घटनेतून राज्यात अथवा देशात चुकीचा मेसेज जाणं अत्यंत डेंजरस किंवा घातक असेल. त्यामुळे या संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी SIT मार्फत करावी.
माननीय अध्यक्ष महोदय, आपण जे निर्देश दिलेले आहेत त्याचं निश्चितपणे पालन होईल.